पौलचे थेसलोनिकाकरांस पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. बंधू प्रेमाविषयी आम्ही लिहावे ह्याची तुम्हास गरज नाही, कारण एकमेकांवर प्रीती करावी असे तुम्हाला देवानेच शिकवले आहे आणि अखिल मासेदोनियातील सर्व बंधुवर्गावर तुम्ही ती करतच आहात. तरी बंधूंनो, आम्ही तुम्हास बोध करतो की ती उत्तरोत्तर अधिक करावी, बाहेरच्या लोकांबरोबर सभ्यतेने वागावे आणि तुम्हास कशाची गरज पडू नये म्हणून आम्ही तुम्हास आज्ञा केल्याप्रमाणे स्वस्थ राहणे, आपापला व्यवसाय करणे आणि आपल्या हातांनी काम करणे ह्याची हौस तुम्हाला असावी. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना पुढील दाखला सांगितला, ज्याप्रमाणे परदेशी जाणाऱ्या एका मनुष्याने आपल्या दासांना बोलावून त्यांच्यावर आपली मालमत्ता सोपवून दिली, त्याप्रमाणे हे आहे. एकाला त्याने 5,000 रुपये, एकाला 2,000 रुपये आणि एकाला 1,000 असे ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे दिले आणि तो परदेशी गेला. ज्याला 5,000 मिळाले होते त्याने लगेचच जाऊन व्यापार केला आणि आणखी 5,000 मिळवले. तसेच ज्याला 2,000 मिळाले होते त्यानेही आणखी 2,000 मिळवले. परंतु ज्याला 1,000 मिळाले होते त्याने जाऊन जमीन खणली आणि तीत आपल्या धन्याचा पैसा लपवून ठेवला.
मग बराच काळ लोटल्यावर त्या दासांचा धनी आला आणि त्यांच्यापासून हिशोब घेऊ लागला. तेव्हा ज्याला 5,000 मिळाले होते तो आणखी 5,000 आणून म्हणाला, महाराज, आपण माझ्यावर 5,000 रुपये सोपवून दिले होते. पहा, त्यावर मी आणखी 5,000 रुपये मिळविले आहेत. त्याला त्याच्या धन्याने म्हटले, शाबास, भल्या आणि विश्वासू दासा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझी पुष्कळावर नेमणूक करीन. तू आपल्या धन्याचा आनंदात सहभागी हो. मग ज्याला 2,000 मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, आपण माझ्यावर 2,000 सोपवून दिले होते. पहा, त्यावर मी आणखी 2,000 मिळविले आहेत. त्याला त्याच्या धन्याने म्हटले, शाबास, भल्या विश्वासू दासा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझी पुष्कळावर नेमणूक करीन. तू आपल्या धन्याच्या आनंदात सहभागी हो. नंतर ज्याला 1,000 मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, मी जाणून होतो की तुम्ही कठोर माणूस आहात. जेथे तुम्ही पेरले नाही तेथे कापणी करिता आणि जिथे पसरून ठेवले नाही तेथून गोळा करिता. म्हणून भ्यालो आणि तुमचे 1,000 रुपये मी जाऊन जमिनीत लपवून ठेवले होते. पहा, ते तुमचे तुम्हाला मिळाले आहेत. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला उत्तर दिले, अरे दुष्ट आणि आळशी दासा, जेथे मी पेरले नाही तेथे मी कापतो आणि पसरून ठेवले नाही तेथून गोळा करतो, हे तुला ठाऊक होते काय? तर माझे द्रव्य सावकारांकडे ठेवायचे होते, म्हणजे मी आल्यावर व्याजासकट परत मिळाले असते. तर ते 1,000 रुपये त्याच्यापासून घ्या आणि ज्याच्याजवळ 10,000 आहेत त्याला द्या. कारण ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल व त्याला भरपूर होईल, परंतु ज्या कोणाजवळ नाही त्याच्याजवळ जे असेल ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल.
ह्या निरुपयोगी दासाला अंधारात टाका, तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.